आज नवीन दिसतंय ना? असणारच, कारण की आज आपले गणपती बाप्पा येणार आहे. त्यांच्याच वेलकमसाठी आज मी छानशी अशी तयार झालेली आहे. दररोज दररोज आपले तेच तेच कपडे, त्यापेक्षा ठीक आहे आज काहीतरी नवीन करूयात. काम करायचे आहे दिवसभर, पण तरीही. तर हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व मस्त असाल. मी दीक्षा आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर 2-3 दिवसापासून मी, 2-3 दिवसांनी अक्षरशः 8-15 दिवसापासून मी तुमच्यासोबत कोणताही व्हिडिओ वगैरे काही शेअर केला नाही. तर त्याच्यामागं काहीतरी रिझन होते. एक तर तब्येत पण ठीक नव्हती 2-3 दिवस आणि त्याच्यानंतर ठीक झाले आणि मग मोटिवेशनच नव्हतं की काय शेअर करावं, कसं व्हिडिओ बनवावे, तर त्यासाठी मोटिवेशनच नव्हतं. पण आज मी ठरवूनच घेतलं होतं बाप्पा येणार आहे, फुल मोटिवेशनसोबत आज मी सगळे काम करणार आहे. आणि मी दरवर्षी बाप्पांसाठी मोदक बनवत होते, सगळेच बनवतात म्हणा, पण यावर्षीही बनवत आहे. तर म्हटलं यावर्षी ब्लॉग करते तर तुमच्यासोबत देखील शेअर करूयात. चला तर मग ब्लॉग शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब नक्कीच करा.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मी बाप्पांसाठी त्यांच्या आवडीचे मोदक बनवत आहे. मागच्या वर्षी मी उकडीचे मोदक बनवले होते, एकदम परफेक्ट बनले होते. म्हटलं यावर्षीही पहिल्या दिवशीसाठी आपण उकडीचेच मोदक बनवूयात आणि नंतरचे जे दिवस असेल त्यावेळेस दुसरं काहीतरी ठेवूयात, जसे की तळणीचे मोदक, मावा मोदक, रसमलाई मोदक, ओरिओ मोदक, भरपूर मोदक आहेत. आता बघूयात मी काय काय बनवू शकते ते आता. तर आज सकाळी सकाळीच मी प्लॅन केलता की पहिले मोदक बनवून घेईल, पण उकडीचे मोदक म्हटलं ना तर ते गरम गरम असताना खूप छान लागतात, म्हणून तो प्लॅन थोडा मी पुढं ढकलला आणि सर्वात आधी मी सगळ्यांच्या नाश्त्याची तयारी केली. विचार केलता पोहे बनवा म्हणून, मग नंतर विचार केला नको, डाळ खिचडीच बनवून घेऊयात. सकाळी सकाळी हलकं फुलकं आणि हाय प्रोटीनयुक्त पण होऊन जाईल आणि प्रथमलाही होऊन जाईल, म्हणून मी सकाळी सकाळीच इथं दाल खिचडी इथं टाकायला घेतली. कसं आहे, दाल खिचडीला जास्त तमका जमका अजिबात नसतो, पटकन टाकायची आणि पटकन होते, उगाच झापट पसारा होतच नाही, म्हणून दाल खिचडी मी प्रेफर केली. तसं पोहे बनवायचं म्हटलं ना, चॉपिंग करा, त्यामध्ये भांडे एकीकडे जातात, मग ते खूप काम वाढतं. त्यामुळे मी पोह्यांचा विचार थोडा स्किपच केला, कारण की आजचा जो दिवस आहे ना भरपूर हेक्टिक आहे. आज विशेष काहीतरी आहे म्हणून मी स्वतःलाही चांगलं असं ड्रेसअप केलेलं होतं, पण इतका कंटाळा येत होता मला याला हँडल करण्यासाठी. मग म्हटलं माझ्याकडे तर आहे एक ॲप्रॉन, त्याचाच वापर करून घेऊया. आणि तुम्हाला खरं सांगते, हे ॲप्रॉन फक्त मी अशा ओकेजनली जे चांगले कपडे घालते ना त्यांना प्रोटेक्ट करण्यासाठीच घेतलेलं होतं. तर मी दररोज एरवी हे वापरतही नाही आणि माझ्या लक्षातही राहत नाही. स्वयंपाक एवढा मोठा नसतोच, त्यामुळे ना मला पटकन होऊन जातो, त्यामुळे मला याची काही गरज पडत नाही. पण असे ओकेजनल वेअर असेल ना माझे कपडे वगैरे ते खराब होऊ नये त्यासाठी मला हे घालावंच लागतं आणि मी हे त्याच्यासाठीच घेतलेलं आहे स्पेशली. आता त्याच्यानंतर आहे ना मी लगेचच इथं स्वयंपाकाची तयारी करत होते.
आता तुम्ही बऱ्यापैकी म्हणाल की तुझ्याकडे गणपती बाप्पा का बसवत नाही? नाही, मी अजून सध्या तरी नाही बसवत, कारण की मी स्वतःच आता रेंटल घरामध्ये राहत आहे, स्वतःच दुसऱ्यांच्या घरात राहत आहे, तर दुसऱ्यांच्या घरामध्ये आपले बाप्पा कसे बसवता येईल म्हणून हा विचार स्किप करून मी काही रेंटल घरामध्ये ना बाप्पा बसवत नाही. ज्यावेळेस स्वतःचं घर होईल, ठीक आहे, 10 वर्षांनी की असना, 15 वर्षांनी की असना, होईल ना कधी ना कधी, त्यावेळेसच स्वतःचं घर आपण होईल ना त्यावेळेसच आपले बाप्पा बसूयात असं माझं स्वप्न आहे. आणि बघूयात. आणि तशी माझी इच्छा खूप आहेत बरं का, मला ते गौरी गणपती असतात ना त्यांनाही खूप आवड असते त्यांची बसवायची, पण आमच्यामध्ये कोणीच हे करत नाही. जर ह्या वर्षी नाही पण पुढच्या वर्षी जर कोणाला द्यायचा असेल ना गौरी गणपती तर मला नक्कीच कॉन्टॅक्ट करा बरं का. तसं मी पुढच्या वर्षी देखील जो व्हिडिओ बनेल ना त्यामध्ये तुम्हाला नक्कीच सांगेल की मला लागताय, तुम्ही मला सांगा तुमच्याकडे असेल तर. तर ते रिलेटिव्हज वगैरे मध्ये भेटतात, पण मला ते कुठंच भेटणार नाही, कारण की आमच्या रिलेटिव्हजमध्ये कोणाकडेच ते नाही आहे. माझ्या आईकडे पण नाही, माहेरी पण म्हणजे माहेरी नाही, सासरी नाही, त्यामुळे थोडंसं रिग्रेट होतं. आणि ज्यावेळेस मी बघते ना त्यांचं डेकोरेशन, त्यांचं ते साज शृंगार, त्यांचा तो थाट, मान्य करते त्याच्या मागं खूप एफर्ट्स असतात, मेहनत असते, पण माझी ती इच्छाशक्ती आहे बरं का, मी करेल म्हणून. त्यामुळं बघूयात पुढच्या वर्षी जर जमलं तर नक्कीच घेईल मी. बरं असो, ती फ्युचरची गोष्ट आहे, आता प्रेझेंटमध्येच जगूयात. तर इथं मी किचन ओटा वगैरे सगळं क्लीन करून घेतलंय, कारण की मला आता लगेचच आहे ना मोदकची तयारी करायची आहे. खिचडी झालेली होती, थोडंसं स्पिलेज झालेलं होतं म्हणून ते पुसूनच घेतलं. तसं मी रात्रीच आहे ना किचन ओटा वगैरे छान घासून पुसून घेतलेला होता, म्हणून सकाळी मी काही जास्त त्याला तामझाम केलं नाही, लवकर आवरलं, पुसून घेतलं फक्त. आणि लगेचच इथं मी मोदक बनवून घेणार होते. साईड बाय साईड मी चहाही उकळत आहे, कारण की कालचा माझा हरतालिकेचा उपवास आहे तो अजूनही मी काही सोडलेला नव्हता. काही सण वगैरे जर असेल ना त्या दिवशी कितीही लवकर उठा, घाई गडबड होतेच. त्यामुळे ना मला दोन दोन कामं पॅरलली करायची होती, जेणेकरून एका साईडनी माझी उकड इथं तयार होऊन जाईल आणि दुसऱ्या साईडनी मी चहा घेऊन माझं थोडंसं रिफ्रेश होऊन जाईल, असं माझा प्लॅन होता आणि तोच मी इथं फॉलो केलाय. आतमधलं सारण मी मागच बनवून ठेवलेलं होतं, तुमच्यासोबत ते काही शेअर केलं नाही, नाहीतर आहे ना रेसिपी सॉरी व्हिडिओ आहे ना खूप मोठा झाला असता, म्हणून ते मी साईड बाय करून ठेवलेलं आहे. आता इथं फक्त हे करून ठेवते मी बाहेरचं जे सारण आहे ते. त्याच्यामध्ये काय केलं मी, अर्धा कप पाणी, अर्धा कप दूध, 1 चमचा साजूक तूप आणि हलकंसं चिमूटभर मीठ टाकलंय. हे उकळून घेतलंय आणि याच्यामध्ये मी 1 कप पिठी टाकलेली आहे. हे मार्केटचीच पिठी आहे, मी मार्केटचीच पिठी वापरते आणि त्याच्याने भरपूर चांगला इफेक्टिव्ह रिझल्ट येतो. मी घरी वगैरे काही बनवत नाही. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि याला 10 ते 15 मिनिटांसाठी मी वाफ देऊन घेईल गॅस बंद करून, आणि तोपर्यंत मी माझा चहा सुद्धा एन्जॉय करून घेईल. तर असं माझे 2-2 3-3 कामं चालू आहेत पॅरलली.
चहा घेऊपर्यंत माझी उकडही येथे व्यवस्थित रेस्ट करून झालेली होती. आता अजिबात डिले न करता, कोणताही डिस्टर्बन्स न करता मला आता हे मोदक वळवून घ्यायचे होते. आणि आतापर्यंत आहे ना प्रथमचा नाश्ताही झालेला आहे. नाश्ता म्हणजे जेवण झालंय तसं डायरेक्टली, आणि प्रथमच्या वडिलांचाही नाश्ता वगैरे झालाय. म्हणजे आता डिस्टर्बन्स काहीच नाही आहे मध्ये. आणि आजचा प्लॅन कसा होता माहिती का, तर प्रथमचे वडील आहे ना प्रथमला आहे ना त्यांच्या ऑफिसमध्ये गणपती बसवतात तिथं घेऊन जाणार होते. मध्येच थोडासा प्लॅनमध्ये चेंज आल्यामुळे ना तोही प्लॅन आम्हाला कॅन्सल करावा लागला. तर झालं तर काय माहिती का, मागच्या वेळेस आहे ना मी आजारी होते बरं का, मागच्या सॅटर्डेलाच I think so. तर मी तुमच्यासोबत कोणता व्लॉग वगैरे शेअर केलेला नाही त्याचा. पण त्यावेळेस आहे ना प्रथमच्या वडिलांनी ना त्याला आहे ना ऑफिसमध्ये नेलतं. पण त्यावेळेस काय झालं, तो 12 वाजेपर्यंत तो मस्त खेळला म्हणे, पण त्याच्यानंतर आहे ना त्याचा झोपेचा टाइम होता 12च्या नंतर, म्हणून तो 12च्या नंतर खूप चिडचिडा क्रँकी झालेला होता. म्हणजे तसं तो खेळत होता व्यवस्थित, पण कुठेही मान टाकून द्यायचा. म्हणजे आता त्याला दुपारी झोपायची सवय आहे, त्यामुळे ना त्याला जागरण करायची अजिबात सवय नाही, असं त्याचा इश्यू झालता. आणि यावेळेस काय झालं, त्यांचा गणपती बसवण्यासाठी ना त्यांना 12:30 झालेले होते निघायलाच, तसं मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेलच. तर त्यामुळे त्यांनी काय त्याला नेलं नाही आणि मी पण त्यांना म्हटलं की नको जाऊ द्या, उगाच त्याची चिडचिड वगैरे होईल, म्हणून मी पण काही केले नाही त्यांच्या ऑफिसमध्ये. नाहीतर दरवर्षीसारखं यावर्षीही मी त्यांच्या ऑफिसमध्ये जाणारच होते. म्हणजे दरवर्षी जायचे म्हटलं यावर्षीही जाईल, पण नको म्हटलं जाऊ दे, यावेळेस लहान बाळ आहे. मागच्या वेळेस त्याला घेऊन गेलतो ना तर खूप फजित्या झालती बरं का, त्यामुळे यावेळेस ते प्लॅन सगळे कॅन्सल केले, घरीच राहूयात, फक्त बाप्पासाठी नैवेद्य पाठवून देऊयात म्हणून. पीठ इथे छानसं मळून घेतलंय मी आणि लगेचच आता याचे मोदक बनवून घेते. तर इथे ना माझे 15 ते 16 मोदक झालेले होते. आता हे सर्व मोदक एक खट्टी काही स्टीम झाले नसते म्हणून 2 बॅचमध्ये करायचे होते. तर पहिल्या बॅचमध्ये मी 10 ते 11 मोदक स्टीम केले आणि दुसऱ्या बॅचमध्ये बाकीचे. तर इथे एकूण मी 21 मोदक केलेले आहेत. तर एक कप पिठीमध्ये ना बरोबर 21 मोदक इथे होतातच, उलट एक एक्स्ट्रा होतो, ते काही मी बनवलं नाही, नंतर उशीर झालता मला त्यामुळे. आता हे मोदक करण्यासाठी ना आपण कितीही म्हणा टाइम लागत नाही, टाइम लागत नाही, मोल्ड नाही करतोय तर, पण कितीही काही म्हणा टाइम लागतोच अशा छोट्या छोट्या गोष्टींसाठी. तर इथे ना पहिला बॅच मी तयार करून घेतलाय. आता याला आहे ना केसर लावल्याशिवाय हे मोदक तयारच होत नाही माझ्या मते तरी. केसरने हे खूप सुंदर दिसतात म्हणून मी याला मस्त केसर लावून घेत आहे आणि लगेचच याला आता मी स्टीम करून घेते.
तर मोदक येथे माझे तयार झालेले आहे आणि छान थंडगार देखील झालेले आहे. आता लगेचच मी यांना पॅक करून घेत आहे, जेणेकरून आहे ना हे त्यांच्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचून जातील. तर हेच माझं प्रेम असतं बाप्पांसाठी. मी काही बसवत नसेल जरी बाप्पा, पण त्यांच्यासाठी हे मी आवर्जून बनवत असते. आणि जेव्हापासून लग्न झाले ना, मी तेव्हापासून आहे ना बाप्पांसाठी दरवर्षी नैवेद्य बनवते आणि त्यांचा फेवरेट मोदक बनवत असते. मग मी खूप वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवत असते. आणि तुम्हाला जर ही मोदकांची रेसिपी जर हवी असेल ना, तर मी तुम्हाला ना लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही नक्कीच चेकआउट करा. अगदी परफेक्ट तुमचे मोदक बनतील.
मी पहिले ना ते अनकम्फर्टेबल आउटफिटमधून ना कम्फर्टेबल आउटफिटमध्ये आले, कारण त्याच्यामध्ये काम करणं अजिबात शक्य नाही. आता ते जे काम करायचं आहे ना आता पुढचं, ते तर अजिबात शक्य नाही. आणि ते म्हणजे प्रथमला आंघोळ घालायचं. काय बेटा? हां, तर प्रथमला आता आंघोळ घालते, त्याला झोपी घालते. माझा कालचा उपवास आहे. आता 12:30 वाजलेले आहेत. मी सकाळी फक्त थोडेसे बदाम खाल्ले होते आणि थोडासा चहा पिलेला आहे. तर दुपारून आता मी स्वतःसाठी काहीतरी बनवते. त्याचे वडील तर काही नाही आहे आज जेवायला, आणि याला पण मी खाऊ घातलं आहे प्रथमला. लागल्यास दुपारी त्याला धिरडं वगैरे काही बनवून देईल, पण आता सध्या याला झोपवून मी काहीतरी स्वतःसाठी बनवते. तर चला आता मी याला झोपवते, तुम्हाला पुन्हा भेटते.
12 वाजल्यानंतर प्रथमला 5 मिनिटं जरी झोळीत टाकला ना, तो लगेच झोपी जातो. किती क्यूट दिसतो ना. आणि हा जो त्याला टिक्का आहे ना, तर तो त्यांना लिपस्टिकला लावलेला आहे. मीच लावलाय तो, मीच वाढवा गेलाय, पण तो काही निघाला नाही. आता बघते दुपारून जर निघाला तर होऊन जाईल. आता तो झोपलाय तर पटकन मी इथे ना स्वतःसाठी खिचडी बनवून घेत आहे. तर येथे जेवण करता करता मला 2-2:30 वाजलेलेच होते. आणि संध्याकाळी म्हटलं आता प्रथमला बाहेर नेऊयात फिरायला. तर संध्याकाळी बघूयात आता काय प्लॅन होतं काय नाही. त्याचे वडील आले तर सोबतच जाऊयात असा काहीतरी विचार होता. तर असा काही आजचा माझा मेन्यू आहे जेवणाचा. तर संध्याकाळी ना मी प्रथमला खूप सुंदर असं सजवलेलं होतं, बघू शकता तुम्ही. आणि हा ड्रेस आहे ना मी एकदाच घातलेला होता यापूर्वी माझ्या बहिणीच्या लग्नाला, आणि त्याच्यानंतर आज घातलाय. इतका छान दिसतोय ना, खूपच गोंडस दिसत आहे. आणि बाहेरून आहे ना गणपती बाप्पाचं आगमन होत आहे, I think so. Band वाजत आहे खूप जोरजोरात.
त्यामुळे ना प्रथम बाहेर जाण्यासाठी खूप जास्त एक्सायटेड होता आणि बघू शकता त्याच्या चेहऱ्यावरून तो किती जास्त एक्सायटेड आहे ते. नंतर आम्ही बाहेर निघायचं म्हटलं, पण त्याचे वडील काही आलेले नव्हते, त्यामुळे म्हटलं जाऊ द्या, मी एकटीच जाऊन येते, प्रथमला फिरून आणते. तर खूप क्यूट दिसत होता आज प्रथम. बाहेर पडल्यावरती कळलं की बाहेर खूप जास्त गर्दी आहे. आज मार्केट इतकं गच्च भरलेलं होतं, खूप जास्त गच्च भरलेलं होतं, चालायला सुद्धा जागा नव्हती. म्हणजे जिकडं बघा तिकडं आज फक्त गणपती बाप्पांची आगमनाची तयारी चालू होती. सगळेजण घाई गडबडीत होते. बाप्पांचं काही विराजमान झालेलं नव्हतं, म्हणून चला म्हटलं केंद्रामध्ये जाऊन येऊया. बऱ्याच दिवसापासून गेलेलेच नव्हते, तर आज केंद्रामध्ये गेले.
तर आता घरी पोहोचलोय आम्ही. आता मला स्वयंपाक वगैरे करायचा आहे आणि रात्रीचा जो रुटीन आहे तो फॉलो करायचा आहे. तर आजचा ब्लॉग मी इथंच संपवते. कसा वाटला ब्लॉग मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा. पुन्हा भेटूयात. Bye bye.